कामांचा आढावा आज माननीय आयुक्त श्री सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला. प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे महापालिका क्षेत्रासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला होता. त्याचा आढावा आज घेतलेला बहुतांश प्रकल्प हे आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कार्यान्वित केलेले आहेत आणि साधारणतः एक पंधरा ऑक्टोबरपर्यंत अनेक प्रकल्प हे आम्ही उद्घाटन करणार आहोत. काही कामं सी आर झेडची मंजुरी किंवा कांदळवन उद्यानं वगैरे ज्या ठिकाणी आहे त्याला हायकोर्टाची सुद्धा मंजुरी लागते, त्यामुळे त्याला थोडासा उशीर होईल. परंतु काही भूमिपूजनाचे सुद्धा मंजुरी अभावी रखडलेले जे प्रकल्प आहेत ते आता मार्गी लागलेले आहेत आणि साधारण पुढल्या एक ते दीड महिन्यामध्ये सगळे लोकार्पण आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम आम्ही माननीय मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये करणार आहोत. प्रामुख्याने आज महत्त्वाचा एक विषय झाला की घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते त्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी एम एम आर डीच्या माध्यमातून जे सर्व्हिस रोडचं आम्ही घोडबंदर रस्त्यामध्ये विलिनीकरण करतोय त्याचं काम पंधरा सप्टेंबरपासून चालू होईल आणि एकतीस डिसेंबरपर्यंत त्यांना डेडलाईन दिलेली आहे. त्यामुळे घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी सोडायला मदत होईल. ट्रॅफिकचे डी सी पी ह्या ठिकाणी होते, त्यांना आम्ही अशी सूचना केलेली आहे की रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत फक्त घोडबंदर रोडला अवजड वाहनांना तुम्ही परवानगी द्यावी आणि सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहनांनाच घोडबंदर रोडला परवानगी देऊ नये, जेणेकरून फार मोठ्या प्रमाणात जी वाहतूक कोंडी होती ती होणार नाही. परंतु त्यासाठी त्यांना पालघर क्षेत्र, नवी मुंबई क्षेत्र, सगळ्या डी सी पी आणि सगळ्या ट्रॅफिक पोलिसांशी संपर्क त्यांना साधावा लागेल, त्यांची बैठक घ्यावी लागेल आणि ती बैठक घेतल्यानंतर त्यांना तो निर्णय घेता येईल. परंतु शेवटी घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी जर दूर करायची असेल तर शेवटी अवजड वाहनांना प्रवेशबंदी हा एकमेव उपाय आहे. परंतु शेवटी अवजड वाहनांना सुद्धा काही ना काही वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे रात्री बारा ते पहाटे सहा वाजेपर्यंतची वेळ आम्ही देण्याचा सूचना त्यांना केलेली आहे. अनेक प्रकल्प जे ठाणे महानगरपालिकेमध्ये हरित प्रकल्प म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतील आहे ते आम्ही पुढल्या एक ते दीड महिन्यामध्ये पूर्ण तर करणारच आहोत. परंतु त्याचबरोबर पॉड टॅक्सी ही सुद्धा एक संकल्पना आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे वाहतूक मंत्री आदरणीय ग नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतून बडोदा येथे एक पॉड टॅक्सीचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. तो प्रकल्प मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी बघून आलो आणि पॉड टॅक्सीचा एक विस्तृत अहवाल एका कंपनीनं आमच्यासमोर आज त्याचं सादरीकरण केलं. परंतु आमच्या मतानुसार आणि माननीय आयुक्तांच्या सुद्धा मतानुसार कुठलाही एखादा जर पी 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 तत्वावरचा प्रोजेक्ट जर राबवायचा असेल तर त्याला सगळ्या अधिकृत मान्यता ज्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या आहे ते मिळणं गरजेचं असल्याकारणाने ती मान्यता झाल्यानंतर त्याचा डी पी आर माननीय आयुक्तांकडे आल्यानंतर आयुक्त त्याच्या मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवेल आणि राज्य सरकारची मंजुरी आल्यानंतर त्या प्रकल्पाला आम्ही सुरुवात करू. परंतु पॉझिटिव्हली तो प्रकल्प ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये पॉड टॅक्सी हा एक पर्याय असल्याकारणानं आम्ही राबवण्याचा विचार करतोय. घोडबंदर रोडला भाईंदर पाड्यापासून ती पॉड टॅक्सी पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आणि एकूण त्रेपन्न किलोमीटरचा त्यांनी तो अहवाल केलेला आहे. त्यामध्ये शहात्तर स्टेशन्स आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये एक हजार कोटी रुपयाचा खर्च त्यांनी अपेक्षित घेतलेला आहे. तीस रुपये प्रति प्रवासी अशा पद्धतीनं ते सुरुवात करतील आणि त्या माध्यमातून पुढल्या तीस वर्ष ते हजार कोटी रुपये आपले जे आहे आणि त्यांचा जो फायदा आहे तो तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये तो पी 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 तत्वावर हा प्रकल्प राबवतील. महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचा एकही रुपया खर्च न करता तो प्रकल्प त्यांनी राबवण्याचं धोरण आखलेलं आहे आणि त्याला सगळ्या मंजुरी मिळाल्यानंतर आम्ही लवकरात लवकर त्याचंही भूमिपूजन करणार आहोत.
सर, ब- प- घोडबंदर परिसरामध्ये अनेक ठिकाणी ब- सुविधा भूखंडावरती विविध प्रकल्प उभारण्याचं काम कुठपर्यंत आलं याचा देखील आज तुम्ही आढावा घेतलेला आहे.
नाही, तोच आज महत्त्वाचा विषय तोच होता. बरीच कामं आमची पंधरा सप्टेंबरपर्यंत आयुक्तांनी आमच्या अधिकाऱ्यांना डेडलाईन दिली आणि आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आहे की आमच्या अधिकाऱ्यांनी अहोरात्र परिश्रम करून झटकून सगळ्या परमिशन्स घेतलेल्या आहेत, टाउन प्लॅनिंगकडनं सगळे नकाशे मंजूर करून घेतलेले आहेत आणि जागेवर ठेकेदारांच्या माध्यमातून कामही चालू आहे. राज्य शासनाच्या निधीतून हे सगळं प्रकल्प होत असल्याकारणानं जसा जसा राज्य शासनाचा निधी येतोय त्या तशा पद्धतीनं आम्ही तो प्रकल्प पुढे करतोय. परंतु बहुतांश शासनाचा निधी प्रकल्पासाठी हा तीस ते चाळीस टक्के आलेला आहे, परंतु ठेकेदारांच्या म्हणण्यानुसार पन्नास ते साठ टक्के निधी जरी आला तरी आम्ही पूर्ण प्रकल्प पूर्ण करू शकतो. त्यामुळे तो निधी सुद्धा लवकरात लवकर कसा येईल याची सुद्धा खबरदारी आम्ही घेणार आहोत. पॉड टॅक्सीने
साहेब, पॉड टॅक्सीचं पायलट प्रोजेक्ट किती किलोमीटरचा असेल आणि फॉरेस्टची परवानगी?
एकूण एकूण त्रेपन्न किलोमीटरचा तो प्रकल्प आहे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये. मेट्रोचा प्रकल्प आणि इंटरनल मेट्रोचा प्रकल्प ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी पॉड टॅक्सीचा प्रकल्प आम्ही म्हणजे ठाण्याच्या सुरुवातीपासून म्हणजे भाईंदरपाड्यापासून आम्ही तो राबवतोय कापूरबावडीपर्यंत आणि त्रेपन्न किलोमीटर हा त्याचा ती फेरी असणार आहे आणि त्याचबरोबर शहात्तर स्टेशन असणार आहे. पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये ठरणार तो पहिला प्रकल्प ठरेल आणि प्रामुख्यानं यामध्ये महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा एकही रुपया नसल्याकारणानं पी पी तत्वाचा हा प्रकल्प अतिशय चांगला असणार आहे. परंतु शेवटी चांगला असताना सुद्धा माननीय आयुक्तांनी जी भीती व्यक्त केली ती वस्तुस्थिती आहे की परवाच आपण मोनोरेलचा प्रकल्प बघितला आणि मोनोरेलच्या प्रकल्पामध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेला म्हणजे तो प्रकल्प उभारताना तसा न्याय दिला गेला नाही, तशी परिस्थिती परत ह्या पॉड टॅक्सीच्या माध्यमातून होऊ नये म्हणून लोकप्रतिनिधी आणि प्रशासन म्हणून जबाबदारी आमची आहे की सगळ्या गोष्टींचा बाबीचा विचार करूनच आम्ही हा प्रकल्प ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये राबवण्याचा विचार करू. पण प्रथम दर्शनी आमचा आमची मानसिकता अशी झालेली आहे की प्रकल्प फायद्याचा आहे, ठाणेकरांच्या फायद्याचा आहे, तो राबवायला हवा. परंतु शेवटी सगळ्या कायदेशीर आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सगळ्या प्रक्रिया पूर्ण करूनच आम्ही राबवणार आहोत.
आपण वाहतूक भिवंडी मागे भिवंडी
सर, आपल्याकडे डॉग सेफ्टीचे डॉग.
हा प्रामुख्यानं महत्त्वाचा एक मी आयुक्तांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आयुक्तांनी पहिली म्हणजे जे प्राणीप्रेमी आहेत त्यांना आनंदाची गोष्ट आहे, कारण हा महत्त्वाचा विषय ठाणे महानगरपालिका नाही तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून गरजेचा आहे.
मार्गे.
कारण सुप्रीम कोर्टानं दिल्लीचे जे भटके श्वान आहेत त्या श्वानांना दिल्लीच्या बाहेर का काढायचे आदेश दिलेत. तशीच परिस्थिती भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शहरामध्ये होऊ नये यासाठी मी आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगानं त्यांना विनंती केलेली आहे की शहराच्या टोकावर म्हणजे ह्या बाजूला गायमुख परिसरामध्ये किंवा त्या कल्याण साईडवरनं येताना दिवा परिसरामध्ये किमान एक ते दोन एकर जागा ही श्वानांच्या एक डॉग्स होम म्हणून त्या ठिकाणी तुम्ही परवानगी द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी शहरातील जे भटके कुत्रे आहेत त्यांना जर त्या ठिकाणी दिलं, त्यांचं संगोपन केलं, त्यांना ज्या ज्या काही जेवणाची किंवा काही त्यांना आजार वगैरे असेल तर त्याची चांगल्या प्रकारे त्यांची निगा व देखभाल करता येईल, त्यांना खानापिना चांगलं देता येईल. आणि शहरामध्ये प्रामुख्यानं सर्वसामान्य जनतेला जो त्रास होतो, लहान मुलांना जो चावा घेतो आणि त्यामुळे शहरामध्ये एक भीतीचं वातावरण लहान मुलांमध्ये आणि सर्वसामान्य जनतेमध्ये जे निर्माण झालेलं आहे ते सोडवण्याला मदत करेल. आणि आयुक्तांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ताबडतोब ती सूचना मान्य केली आणि दिवा येथे आणि गायमुख येथे किमान एक ते दोन एकरचा तो भूखंड आम्ही ताब्यात घेऊन एका स्वयंसेवी संस्थांना, कारण अनेक एन जी ओ आहेत की तो एन जी ओ खर्च पण करायला तयार आहे, म्हणजे महापालिकेचा एकही रुपया खर्च न करता आम्ही जर जागा देऊन त्या डॉग्स होमसाठी जर जागा दिली तर स्वयंसेवी संस्था सुद्धा तो खर्च उचलायला पूर्ण तयार आहे.
सर, तुम्ही भिवंडीचा मार्ग सांगितला की गायमुख आणि ओवळा ह्या वाहतूक कोंडी होते फाउंटन ते गायमुख, तर त्यांना तुम्ही किती चकचकीत रस्ता बनवला तरी ती वाहतूक कोंडी काही सुटणार नाही, म्हणून भिवंडीचा तुम्ही एक पर्याय दिला. आणि अं, दुसरं म्हणजे तुम्ही महा वेळ अवजड उद्योगाची ह्या दोन गोष्टी तुम्ही मगाशी पर्याय ठेवला.
नाही, मला कळलंच नाही.
सर, काय प्रस्तावित वेगळा रोड आहे का
भिवंडी नाही.
नाही नाही, वेगळा रोड नाही.
अवजड वाहनांसाठी? कारण काय आहे, रात्री.
भिवंडी ज्या गाड्या आहेत, अवजड वाहनं आहेत, त्या भिवंडी मार्गे वळवाव्या आणि त्यांना ठाणे घोडबंदर रोडवरनं जर जायचं असेल तर रात्री बारा ते सहाची वेळ द्यावी, जेणेकरून दिवसा जो घोडबंदर रोडला वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते ती होणार नाही.
सर, नवीन ठाण्याला तिसऱ्या नाट्यगृहाची आवश्यकता वाटते, त्याच्यासाठी.
मी आयुक्तांना तशा पद्धतीचं पत्र दिलं आणि आयुक्तांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. हिरानंदानी इस्टेट जवळ एक साधारणतः सात हजार मीटरचा सुविधा भूखंड महानगरपालिकेच्या ताब्यात आलेला आहे. त्या भूखंडावर नाट्यगृह उभारावं, कारण शेवटी घोडबंदर रोड हे तिसरं ठाणं होतं असं म्हणायला हरकत नाही आणि त्या पद्धतीनं तिसरं ठाणं होत असेल किंवा दुसरं ठाणं होत असेल तर नाट्यगृह किंवा सांस्कृतिक परंपरा जी ठाण्याचे ते जपण्याचं काम करायचं असेल तर नाट्यगृहाची उभारणी करणं गरजेचं आहे. जागा निश्चित आयुक्त महोदय करतील, त्याचं एस्टिमेट वगैरे काढतील आणि काही खर्च महापालिका, काही खर्च जर लागला तर नगर विकास खा खात्याचे मुख्य म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करू, जेणेकरून ह्या नाट्यगृहासाठी निधी पण दिला जाईल. परंतु आम्ही जसं काशीनाथ घाणेकर नाट्यगृह कन्स्ट्रक्शन टी डी आरच्या माध्यमातून बनवलं, तसं मीरा भाईंदरला लता मंगेशकर नाट्यगृह आम्ही कन्स्ट्रक्शन टी डी आरच्या माध्यमातून बनवलं. जर जो भूखंड मालक आहे हिरानंदानी इस्टेटजवळ, त्यांनी जर कन्स्ट्रक्शन टी डी आरच्या माध्यमातून ते नाट्यगृह बनवून दिलं तर अजूनही त्याला फायदा होऊ शकेल. आणि आता तर अंतर्गत सजावटीचा खर्च सुद्धा कन्स्ट्रक्शन टी डी आरच्या माध्यमातून राज्य शासन देत आहे, त्यामुळे त्याला सुद्धा डेव्हलपरला त्याचा फायदा होऊ शकेल. परंतु तिसरं नाट्यगृह घोडबंदर येथे होणार आहे आणि आयुक्त साहेब ह्याच वर्षामध्ये त्याचं भूमिपूजन करण्याचा आमचा मानस आहे आणि आयुक्त साहेब त्याला पॉझिटिव्ह प्रतिसाद देत आहेत.
प्रत्येक वेळेस पाहिलं जातं की दोन दिवस किंवा त्यापेक्षा जास्त जर पाऊस झाला तर रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे होतात आणि याच्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे याच्यावर या पावसाळ्यामध्ये काही उपाययोजना होणार आहेत का? कारण पावसाळ्यापूर्वीची कामं देखील याच्यामध्ये देखील काही अभाव दिसून आलेले आहे.
तर मास्टिंग टिकत नाही आहे, त्यामुळे क्वालिटी राहत नाही आहे, त्यामुळे तो त्या ठिकाणी खड्डा मोठा आणि ॲक्सिडेंटचे प्रकार देखील वाढलेले आहेत.
आयुक्त साहेब सांगतील त्याविषयी.
अ, यामध्ये आपल्याला कल्पना असेल की आपण मान्सूनच्या अगोदर एक डिटेल प्लॅन तयार केला होता आणि M M R D A, national highway, M S R D C किंवा थाना म्युनिसिपल कॉर्पोरेशन हे जे तीन चार इम्प्लिमेंटिंग एजन्सीज आहेत यांच्यामध्ये समन्वय ठेवून अ, एकमेकांचं जे काम आहे, रस्ता कोणाचाही असो, कोणाच्याही ताबेचा असो, यावर मुख्य संनियंत्रण ठाणे महानगरपालिका याच्यामार्फत आपण ठेवत आहोत. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा सतत या विषयाबद्दल आढावा असतो. माननीय परिवहन मंत्री महोदय ते स्वतः फील्डवर आमच्याबरोबर फिरतात आणि यामध्ये अ, जे चॅलेंजेस आहेत ते आपल्या समोर आहेतच. मान्सूनच्या दरम्यान मास्टिक टिकत नाही किंवा मॉन मान्सूनच्या दरम्यान आपण ब्लॅक टॉपिंग जे करतो तो वाहून जातो. त्याचं कारण असं आहे की व्हेक्युलर डेन्सिटी खूप जास्त आहे आणि अ, म्हणून सतत त्यामध्ये क्रॅक्स पडतात. याच्या याच्यावर मात करण्यासाठी आपली जी मशिनरी आहे ते जसे जसे पावसाचा जोर कमी होतो तसे तसे आपण इमिडिएटली तो भरण्याचा प्रयत्न करतो. मग तो फ्लायओव्हरचे खड्डे असतील किंवा सामान्य जे आपले स्लिप रोड आहे त्याचे खड्डे असतील. अ, माननीय डेप्युटी सी एम सरांनी तसेच माननीय परिवहन मंत्री महोदयांनी स्पष्ट निर्देश दिला आहे की अ, गणेशोत्सव सुरू होण्याचे अगोदर महापालिका क्षेत्राचे सगळे रस्ते खड्डेमुक्त असले पाहिजे. सुदैवाने आता जे आपल्याकडे रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट होता तो मंदावला आहे. याच्या पुढे फक्त येलो अलर्ट किंवा ग्रीन अलर्ट दिसतोय. आतापर्यंत I am D कडून जे आम्हाला रिपोर्ट प्राप्त झालेली आहे सत्तावीस सप्टेंबर सत्तावीस ऑगस्टपर्यंत, या दरम्यान निश्चितरित्या स आम्ही जे सगळी एजन्सीज आहेत ते एकमेकांचे समन्वय साधून खड्डे आम्ही बुजवणार आहे.